नमो आदेश मित्रांनो, मी मनोज जाधव NATH SAMPRADAY YouTube चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत करतो. आज मी तुम्हाला असं एक साधं पण शक्तिशाली काम सांगणार आहे, जे तुम्ही फक्त सकाळी केलं तर तुमचा पूर्ण दिवस बदलून जाऊ शकतो. बहुतेक लोक सकाळी उठतात, मोबाईल हातात घेतात, नोटिफिकेशन, व्हॉट्सअप, चिंता आणि दिवसाची सुरुवात नकारात्मक होते. पण आजपासून उठल्यावर पहिले 2 मिनिटे हे काम करा. हे बोलल्यावर आपला आपोआप इगो कमी होतो आणि देवांवर विश्वास, सकारात्मक शक्तीवर जबाबदारी सोपवतो. आणि जेव्हा मन शांत असतं तेव्हाच योग्य निर्णय घेतला जातो आणि अडचणी कमी होतात. नाथ संप्रदायामध्ये पण सांगितले आहे की दिवसाची सुरुवात समर्पणाने झाली तर कर्म आपोआप शुद्ध होतात. देव आपल्याला लगेच सुख देईल असं नाही, पण तो आपल्याला सामर्थ्य नक्की देतो. लोक म्हणतात, मी देव मानतो, भक्ती करतो, पण सकाळी उठून तक्रार करतात. आजपासून तक्रार नाही तर समर्पण करा. फरक तुम्हाला लगेच जाणवेल. तुम्ही सकाळी उठल्यावर चुकूनही हा एक शब्द बोलला तर कितीही भक्ती केली तरी दिवस बिघडतो. तो शब्द आहे, आज पुन्हा तोच त्रास, आज पण नशीब खराब, काय दिवस आहे हे. हे शब्द वेगवेगळे वाटतात, पण अर्थ एकच आहे, नकारात्मक सुरुवात. आपलं मन झोपेतून उठल्यावर सगळ्यात जास्त संवेदनशील असतं. त्यावेळेस जे शब्द बोलतो ते शब्द आपल्या दिवसात डिरेक्शन ठरवतात. म्हणूनच सकाळी पहिली भावना खूप महत्त्वाची असते. भक्ती म्हणजे फक्त देवासमोर बसणे नाही. भक्ती म्हणजे स्वतःच्या शब्दांवर नियंत्रण ठेवणे. नाथ संप्रदाय सांगितले आहे, जसा विचार तसे कर्म आणि जसे कर्म तसं फळ. जर नकारात्मक विचार आला तर लगेच हा एक वाक्य बोला, आज जे होईल जे माझ्या भल्यासाठीच होईल. हे वाक्य बोलल्यावर मन शांत होते आणि भीती कमी होते. सकाळी उठल्यावर खिडकीतून सूर्यप्रकाशाकडे पहा आणि 3 वेळा खोल श्वास घ्या. मनात फक्त एवढंच बोला, मी सुरक्षित आहे. देव आपलं आयुष्य एका दिवसात बदलू शकत नाही, पण प्रत्येक दिवसाची सुरुवात नक्की बदलू शकतो. आणि जेव्हा सुरुवात बदलते तेव्हा आयुष्य बदलायला वेळ लागत नाही. तुम्ही सकाळी लवकर उठत असाल तरी पण आयुष्यात अडथळे अडथळे येत असतील तर कदाचित उठण्याची वेळ बरोबर नाही. सकाळी कोणत्या वेळेला उठल्यावर देवाची कृपा पटकन मिळते? ब्रह्ममुहूर्त म्हणजे काय? आपल्या शास्त्रांमध्ये एक वेळ सांगितलेली आहे, ब्रह्ममुहूर्त. साधारणपणे सूर्योदयाच्या 1 तास आधी हा काळ असतो. या वेळेला निसर्ग शांत असतो आणि मन सगळ्यात जास्त स्वच्छ असते. या वेळेला आपलं मन रिसिव्हड मोडमध्ये असते. म्हणून जे विचार, जे शब्द या वेळेला आपल्या मनात टाकतो ते खोलवर बसतात. म्हणून ऋषी, मुनी, संत या वेळेला तप जप करत असतात. ब्रह्ममुहूर्त उठल्यावर कोणताही मोठा मंत्र नाही, फक्त शांतपणे बसा, डोळे मिटा आणि 5 वेळा मनात बोला, मी देवाच्या कृपेने आहे. इतकं साधे, पण परिणाम खूप खोल आहे. नाथ संप्रदायामध्ये सांगितले आहे, जेव्हा मन शांत होते तेव्हा गुरुकृपा आपोआप मिळते. देव बाहेर नाही, तो आपल्या आत आहे.
लोक लवकर उठतात, पण उठताच मोबाईल पाहतात. त्या क्षणी संपूर्ण ब्रह्ममुहूर्त वाया जाते. आजपासून पहिले 10 मिनिटे मोबाईल नाही. सगळे लोक ब्रह्ममुहूर्तात उठू शकतील असे नाही, पण किमान उठल्यावर पहिले 5 मिनिटं मन शांत ठेवा. देव प्रयत्न पाहतो, परिपूर्णता नाही. देव उशीर करतो, पण दुर्लक्ष करत नाही. जर आज सकाळ थोडीशी जरी बदलली तर उद्याचं आयुष्य नक्की बदलेल. तुम्ही सकाळी उठतात, देवाचं नावही घेतात, पण तरीही मन अस्वस्थ राहते, तर आजची ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. बहुतेक लोक उठताच विचार करतात. काम, जबाबदाऱ्या, चिंता यामुळे मनावर पहिल्याच मिनिटात ओझं येतं आणि दिवस जड जातो. प्रत्येक श्वासाबरोबर मनात एक शब्द बोला, शांत. आणि श्वास सोडताना बोला, मुक्त. भक्ती म्हणजे फक्त देवाला मागणे नाही, भक्ती म्हणजे मन शुद्ध ठेवणे. नाथ परंपरेत मन शांततेला सगळ्यात मोठे साधन मानले जाते. लोक म्हणतात, माझ्याकडे वेळ नाही, पण लक्षात ठेवा, 5 मिनिटे मनाला दिले तर 50 मिनिटे वाचतात.
जर हा व्हिडिओ थोडासाही मनाला भिडला असेल तर लाईक करा आणि अशा भक्तिपूर्व मार्गदर्शनासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जय गुरुदेव दत्त, जय NavnathMaharaj.